कुठे सारखी बाजू सर जी आ जाओ.
मागे या, मागे या, चांगला फोटो घ्या मागं. या पुढे साहेब, या तुम्ही.
सर, बॅक साईडला व्हिडिओ चालू, बॅक साईडला व्हिडिओ चालू.
ताई घ्या पुढं. ताई या कुठे सर, ताईला घ्या. हो
सर घ्या. नाही
आहे नाही
आहे एक फोटोसाठी. सर लीजिए.
सर, दिया लिया हो ये. हो.
हो आले का सर? या ना.
या या, एकच.
या सर.
वेट वेट वेट, काही वरती बॅक साईड
या वर या, काही इकडे मागे या.
वरी वर वर वर
ताई वर या वाटलं
वरती या ना सर. सर तुम्ही वरती या ना,
ताई ताईच्या बाजूला
या, वर या.
बॅक साईड या, काय प्रॉब्लेम नाही.
महिला मंडळ या वर,
या साईडने या,
महिला मंडळ तिकडे.
जागा आहे.
पूर्ण फोटो येईल.
ताई या.
या इकडे. अख्खा फोटो घे, अख्खा
या ताई वरी वा.
वेट वेट,
या. या सगळे या, सगळे या वर.
सर तेच लागलं.
हा,
त्या मॅडमला इकडे
हो,
जरा अशी पाठीमागे गेले ना.
काही जण बॅक साईडला वरती राहणार,
या. या पुढे गडले साहेब पुढे जा, पाठीमाग या. ताई पैसा
या साईडने या ना काही.
कापडाचे वर राहू दे, वर कापडाचे पुढे या, वर या काही.
वेट सर, तुम्ही पाठीमागे या ना, वरती या ना सर, या वर या, वर जा ना, वर जा, वर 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 या, एक एक स्टेप बॅक साईड येऊन जा,
वरी वा. या ना पाठीमागचे.
सर मागे
या साईडला येऊन जा. वेट, तसंच थांबायचं,
ये.
सर या
वेट वेट तसंच थांबायचं. हो येईल येईल.
बघूया.
वेट वेट तसंच. एक सेकंड, यांचा एकदा व्हिडिओ होऊन द्या.
या ना सर.
राजभाऊ हो गए.
पाचून साहेब या ना, या ना जॉन भाई.
एक सेकंड.
ई श्रम ग्रामीण विकास संस्था अ, सोलापूर जिल्ह्यातून या बैठकीमध्ये अ, सहभागी झालो. बालहक्क व पर्यावरणाशी संबंधित राज्यातल्या अनेक संस्थांनी या चर्चासत्रामध्ये बैठकीमध्ये आपला सहभाग नोंदवला. बालहक्क आणि पर्यावरणामध्ये ज्या गाव पातळीवर शेवटच्या घटकापर्यंत ज्या घडामोडी होणं आवश्यक आहेत त्याच्यामध्ये सविस्तर चांगल्या पद्धतीने चर्चा झाली.
आणि ज्या संस्थांनी ह्याच्यामध्ये अनेक वर्षे योगदान दिलेलं आहे अशा संस्था या प्रक्रियेमध्ये याव्यात, याकरिता या विचारपीठावरून शासनाला एक चांगला अजेंडा देण्याबद्दलची व्यवस्था या बैठकीमध्ये करण्यात आली आणि हा आवाज नक्की राज्य शासनापर्यंत जाईल आणि गाव पातळीपर्यंत या राज्यामध्ये जे बाल अत्याचार होत आहेत, बा बालकांच्यावर जे बालकामगारांच्यावर जे बेकायदेशीर जे काम करून घेतलं जात आहे, पर्यावरणाचा जो ऱ्हास होतोय, या सगळ्या गोष्टी शासनाच्या निदर्शनास आणून दिल्या जातील आणि संस्था म्हणून या सगळ्या ग्राउंड लेवलला, ग्रासरूट लेवलला चांगल्या पद्धतीनं काम करून या राज्यामध्ये एक वेगळा चांगला पर्यावरणाचा संदेश देशील याच्यामध्ये शंका नाही.
आजच्या चर्चासत्रामध्ये काही ठराव वगैरे मंजूर करण्यात आले का?
आजच्या चर्चासत्रामध्ये जे पर्यावरणाच्या संबंधीचे जे उपाययोजना ग्रामीण भागामध्ये करणं आवश्यक आहे, त्यामध्ये प्रत्येक संस्थांनी आपल्या आपल्या तालुक्यामध्ये जे लाईफ टाईम जे ऑक्सिजन निर्माण करणारी जी झाडं आहेत अशी जास्तीत जास्त पद्धतीनं लागवड करावीत. स्वनिधीतून असू द्या, लोकवर्गणीतून असू द्या, राज्य शासनाच्या माध्यमातून असू द्या, या सगळ्या झाडांची लागवड करून लाईफ टाईम टिकणारी जी झाडं आहेत त्याची लागवड करण्याबद्दलचा ठराव या निमित्तानं करण्यात आला. आणि बाल हक्कामध्ये जे बालक अनाथ आहेत, जे बेघर आहेत आणि जे गरीब कुटुंबातले आहेत अशांना देखील एक त्यांच्यावर अत्याचार करून त्यांच्याकडून काम करून घेतलं जातं, त्याला बळी ठरवलं जातं, अशा मुलांना देखील या प्रवाहातून सुटका करून त्यांना शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आणून त्यांना या देशाचा एक बलवान नागरिक बनवण्याच्या दृष्टीनं संस्थांनी काम करण्याबद्दलची चर्चा आणि एक निर्णय चांगल्या पद्धतीनं घेण्याचं यामध्ये ठरलं.
संस्थेने आतापर्यंत किती बालकामगाराची स सुटका केली आणि त्याच्यामध्ये काही किती लोक मुलं शिक्षण घेतात त्याचं?
संस्थांच्या राज्यातल्या ज्या संस्था आलेल्या आहेत त्या प्रत्येक संस्थांनी दहा पंधरा दहा पंधरा मुलं तरी किमान या प्रवाहातून बाहेर काढून शिक्षणाच्या प्रवाहात आणून एक रोजगारक्षम दिशा देण्याचं काम केल्याबद्दलचंही या नम यामध्ये नमूद केलं. तीर्थक्षेत्रासारख्या ठिकाणी या सगळ्या गोष्टी अतिशय म्हणजे गरीब गरीब मुलं भीक मागायला हाजरीनं रोजगारानं आणायची आणि तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी त्याचा रोजगारासाठी भीक मागण्यासाठी वापर करायचा, अशा देखील मुलांना संस्थांनी त्याच्यातून बाहेर काढून एक शिक्षणाच्या प्रवाहामध्ये त्यांना ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जवळपास शंभर एक संस्था याच्यामध्ये सहभागी झाल्या. दहा जरी मुलांचा अवरेज पकडलं तर हजार एक मुलांना तरी यातून बाहेर काढून त्यांनी शिक्षणाच्या प्रवाहात आणलेलं आहे.
अनेक हॉटेल कंपन्या बालकामगारांचा वापर करतात, तर त्याच्या संदर्भात तुम आज काही चर्चा झाली का आणि त्याच्यावर कठोर कारवाई करण्यासंदर्भात
त्याच्यामध्ये कामगार विभागाच्या सहकार्यातून एक मोहीम राबवून आपल्या आपल्या संस्थांनी जिल्ह्यामध्ये मोहीम राबवून एक धडक मोहीम राबवून अशा पद्धतीनं जर बालकामगार तिथं काम करत असतील तर त्याची सुटका करण्याबद्दलचा एक ठराव आजच्या निमित्तानं घेण्यात आला.
या निमित्ताने तुम्ही काय आवाहन करणार?
आम्ही या निमित्तानं राज्य शासनाला आणि काही दानशूर व्यक्तींना आम्ही आव्हान करतो की ही जी गंभीर परिस्थिती आहे, जी निसर्गानं नैसर्गिकदृष्ट्या जे पर्यावरणाचा ऱ्हास होतोय, आज याच्यामुळं फार मोठी आपत्ती या पुढच्या काळामध्ये ओढवणार आहे. तर आजच आपल्या सगळ्या सामाजिक संघटनांनी एकत्र येऊन राज्य शासनानं जर आम्हाला हात दिला, जर राज्य शासनानं या संस्थांना सहभागी करून एक मैत्रीपूर्ण हात दिला आणि तर आम्ही या जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त वृक्ष लागवड करून जे होणारी जी या पुढच्या काळामधली जी संकट आहेत ती निश्चितपणानं कमी होण्याला आम्ही मदत करू. बालकामगारांचा जो प्रश्न सातत्याने भेडसावतोय आणि गरीब बालकं जे अनाथ बालकं आज रस्त्यावर भटकतायत, ही सगळी बालकं मुख्य प्रवाहामध्ये शिक्षणाच्या प्रवाहामध्ये येऊन सक्षम करतील अशा पद्धतीनं आपण शासनाने मदत करावी एवढीच आमची अपेक्षा आहे.
चालेल, धन्यवाद सर.
Thank you.